तर हाय सगळ्यांना, आता बघा संध्याकाळच्या सहा वाजल्या त्या आणि मी दोन चार दिवस झाला मित्रांनो व्हिडिओ काय बनवला नाही. तर का बनवला नाही त्याचं कारण काय, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे की माहीचे पप्पा कसं करायला लागलेत माझ्यासोबत. आणि मी हे सगळं आमच्या सासूबाईंना सांगायला गेली तर सासूबाईंनी मलाच खोटं ठरवलं. पण एक दिवस असं होतं की एक ना एक दिवस तो येतो, तसंच काहीसं झालं बघा. मी अक्षरशः ह्यांना रंगे हात पकडलं बघा. मी त्या दिवशी ना झोपायचं नाटक केलं होतं आणि मग एक दोन वाजल्या होत्या. मग मी पण काय झोपली नव्हती आणि ह्यांनी बाहेर आलं होतं. बाहेर आलं होतं, त्यांना वाटलं की मी सोम झोपलीच काय की, पण मी झोपलेली नव्हती. मी बघत होती ह्यांचंच काय चाललंय काय नाही. त्यांचं अगोदर चॅटिंग ती चाललं बरं का, चॅटिंग करत होतं. मी बघत होती, उशीर झाला. त्यांना वाटलं माझं काही लक्षच नाही काय की चॅटिंग वगैरे झालं आणि नंतर बाहेर आलं. बाहेर आलं आणि मग मी पाच मिनटं काही गेलीच नाही. मग चालूच होतं ह्यांचं फोनवर बोलायचं आणि मला तेवढंच ऐकू आलं, होय अगं, हां तसंच करूया, असंच करूया. मला एवढं शब्द ऐकू आलं बरं का, म्हणून मी गेली फास्ट गेली. तसा ह्यांचा मोबाईल घेतला, हॅलो हॅलो केलं तर कोण बोललं नाही बरं का मला पहिल्या स्टार्टिंगला. आणि नंतर ना मग मी काय केलं माहिती का, मोबाईल खाली जोरात आपटला. मग माहीच्या पप्पांना आला राग. मला म्हणलं मोबाईलच का आपटला, का आपटला म्हणजे तुम्ही काय करताय मला म्हणलं सांगा तुम्ही एकदाच, काय करतो तुला दिसत नाही का, बाहेर आलो फिरायला आलोय, बाथरूमला आलोय, असं तसं मला सांगायला लागलं. मग म्हणलं मोबाईल घेऊन बाथरूमला येतात का म्हणलं बाहेर, ती पण रस्त्यावर. आल तुम्हाला जरा उकडत होतं म्हणायला लागलं. उकडत होतं तर म्हणलं गार हवेला फॅनला बसायचं म्हणलं, बाहेर काय करायचं आहे म्हणलं येऊन एवढ्या रात्रीचं, ती पण एक दोन वाजता तुम्हाला हवा खायची का म्हणलं बाहेरची. तर नाही अगं होय अगं, मलाच खोटं ठरवायला लागलं. मग मी म्हणलं मला सगळं कळतंय म्हणलं, तुम्ही मायापासून आता चा मी तुम्हाला वाटलं काय म्हणलं मी झोपली होती, म्हणलं मी झोपलेली नव्हती, मी झोपायचं नाटक केलं तर म्हणलं, आणि आज तुमच्यावर मी लक्ष ठेवूनच होती म्हणलं. तर कसलं लक्ष ठेवून होती आणि काय बघत होतीस? मी म्हणलं तुम्ही आतमध्ये चॅटिंग पण करत होता आणि बाहेर मी आलती त्यावेळेस मला आवाज पण आला, तुम्ही फोनवर बोलत होता, होय अगं तसंच करून असंच करू. आणि मग नंतर ना काय झालं, एवढं झालं आणि मग नंतर मी म्हणलं मी तुमच्यासाठी काय नाही केलं, मी यांना लय ऐकवलं.
आजपर्यंत मी तुम्हाला जी पाहिजे ती मी तुमच्यासोबत की वागली म्हणलं. जसं तुम्हाला पाया राह राहावंसं वाटतं मी तशी मी तुमच्यासोबत राहिली म्हणलं. जसं तुम्हाला आवडतं घराच्या बाहेर नाही जायचं, मी बा घराच्या बाहेरसुद्धा गेली नाही म्हणलं. आणि तुम्ही माझ्यासोबत असं का करायला लागलाय म्हणलं. मी तुमच्यासाठी आईबापांना पण सोडलं म्हणलं, तरी पण तुम्ही माझ्याशी असं वागताय म्हणलं. मग मी त्यांना लय ऐकवलं, तेव्हापासून माझ्याशी बोलत पण नाही तर बघा. आणि मी पण त्यांना बोललेली नाही. एवढं होऊन सुद्धा त्यांची चूक असून सुद्धा ती सुद्धा मला बोलायला आली नाही. म्हणजे ह्यांना माझी गरज नाही का? आता चहा दिला होता, चहासुद्धा पेलं नाही तर बघा. माही माहीजवळ मी चहा दिला होता, माहीला सुद्धा बोललं नाही तर मग माझ्यासोबत करताय ती लेकरांना का करताय तसं ठेशपेश? लेकरं कोणाची? तुमचीच आहेत ना लेकरं. आणि घरात सासूबाईंना सांगायला गेलं का सासूबाईंना विश्वास बसला नाही ह्या गोष्टीवर. एवढंच चूक झाली की माझी त्यावेळेस मी व्हिडिओ काढायला पाहिजे होता, पण त्यावेळेस मी व्हिडिओ काढला नाही बघा मित्रांनो. तिथंच चुकलं मला, का तर मला ह्यांना रंगहात पकडायची घाई झाली होती एवढंच फक्त. त्यामुळं मी काय मी व्हिडिओ बनवला नाही. ह्यात सगळी चूक माझीच आहे बहुतेक म्हणायचं. मग माझीच माझ्याच प्रेमात कुठंतरी कमी पडले असं समजावं लागेल मला आता. आता कुठं जायचं सांगा मी? माहेरी तर कोणत्या तोंडाने जाऊ मी सांगा? मला बरेच जण म्हणतात की माहेरी निघून जा, माहेरी निघून जा. ज्या आईबापांना मी खाली बघायचं आणलं त्यांच्याकडंच मी का जाऊ, काय म्हणून जाऊ सांगा मला? थोडीच मला ते म्हणणार आहेत की ये बाई घरात राहा, म्हणतील पण एक वेळेस, पण कोणत्या मलाच लाज वाटली पाहिजे ना त्यांच्याकडे जायला. लय अवघड झालंय. आमच्या ताई म्हणजे माझ्या नणंदबाईंना मी सगळं सांगत होती त्यावेळेस मला त्या थोडंफार समजवायच्या, पण आज त्या पण निघून गेल्या बघा त्यांच्या सासरवाडीला राहायला. आता मी कोणाकडे जायचं सांगा? माझं इथं कोणसुद्धा उर म्हणजे राहिलंच नाही कोण माझं, आपलं आपलं असं म्हणायचं कोण राहिलंच नाही, माझं पण आणि माझ्या पुरींचं पण. माझ्या पुरी जात तर होत्या आत्याकडं म्हणून, आता कोणाकडे जायचं पुरींनी माझ्या सांगा? खरंच मित्रांनो, प्रेम वगैरे काय नसतं बरं का, प्रेम वगैरे सगळं खोटंच असतं. खरंच मला आज त्या गोष्टीचा इतका पश्चाताप झाला का नाही की काय बोलूच नका. म्हणून मला नाही अक्षरशः व्हिडिओ काढायला सुद्धा माझा मूड नव्हता. अक्षरशः मी बाग कशी राहते, डोकंसुद्धा मी विचार विचारलं नाही ना काय नाही. लय टेन्शन मला ना अक्षरशः तब्येत माझी पूर्ण बिघडली. काय करून काय नाही सुचना झालंय मलाच. लय अवघड झाले आता. दोन पुरींना घेऊन मी कुठं जायचं सांगा आता. मला आता हे सगळे सहन केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
बघू तरी पण काय होतंय. ह्यांना अजून एक चान्स देऊन बघते मी, काय होतंय काय नाही. बघू काय होतंय, तुम्हाला सांगेनच मी.